पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पवना लेक आणि एकविरा आई, भाजे धबधबा, पर्यटकांची गर्दीची मोस्ट ठिकाणं जी आहेत ती ही ठिकाणं आहेत. शनिवार, रविवार व सुट्ट्या ह्याच वेळेला ही गर्दी होते. तर आपण आम्ही बंदोबस्ताची मागणी त्याप्रमाणे आम्हाला बंदोबस्त एक बारा तेरा होमगार्ड प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यानुसार आम्ही एक भाजेला जेव्हा भाज्याच्या दृष्टीने आम्ही असं प्लॅन करतो आहे की एक इंद्रायणी ब्रिज आहे, तिथे त्याचं काम चालू आहे. तर त्या ब्रिज ची जी क्षमता आहे ती जर आम्हाला जर वाटलं की प्रॉब्लेम आहे तर आम्ही त्यांना कारल्यापासून त्यांना आम्ही बंद करणार आहे. अजून प्रपोज आहे हे, तर ते बंद करणार आहे. तर त्यांनी कुठून जावं, तर त्यांनी कारल्यातनं दुधिवरी खिंडी मार्गे, लोहगड मार्गे भाज्याला ते येऊ शकतात. आणि भाज्यातनं जेव्हा त्यांचं पर्यटन झाल्यानंतर त्यांनी तसंच मळवली साईडला यायचं आहे आणि मळवली गेटच्या अलीकडे औंढेला जायला एक रस्ता आहे, तो आपण वनवेच गेल्या वर्षी केलेला, त्याप्रमाणे आम्ही करणार आणि तशा पद्धतीने ही वाहतूक कोंडी सुटू शकते. दुसरं, शनिवार, रविवार आणि इतर सुट्ट्यांच्या वेळेला कार्ला फाटा याच्यामध्ये जो रोड आहे ना त्याच्यामध्ये प्रमाण जास्त असतं. त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, भाज्याने भाज्याकडून येणाऱ्या गाड्या असतात आणि एकविराकडनं येणाऱ्या गाड्या असतात. तर एकविराकडून येणाऱ्या गाड्या आहेत तर आमच्या डोक्यात असं आहे की त्या अग्रसेन पॅलेस आहे तिथून त्यांना आम्ही राईट देणार आणि ते देवल्यातनं बाहेर पडतील, जेणेकरून जो लोड येतोय तो त्याच्यावर कार्ला फाट्यावर येणार नाही. तसंच ज्या भाज्याकडून भाज्याच्या गाड्या आम्ही बँक ऑफ महाराष्ट्राच्या ज्या थोड्याफार येतील गाड्या त्या बँक ऑफ महाराष्ट्राकडे आम्ही एक पॉईंट लावणार, ते रहमत मशीदच्या इथून डायरेक्ट तिकडे जातील. म्हणजे ज्या कार्ला फाट्यावरचा लोड आम्ही हा कमी करायचा प्रयत्न करतोय आणि मॅक्झिमम जी लोणावळा शहरातनं जी वाहतूक येते ती इथे थोडी स्लो डाऊन न होता फास्टने आपापल्या मार्गे निघून जातील. आता हे या गेल्या वेळेला आम्ही गेल्या शनिवार रविवारी हेच केलेलं आहे आणि हेच आम्ही पुढे अंमलात आणत आहोत. पवन्याच्या इथे जो पूल आहे त्या पूलच्या इथे आपण दोन्ही एंडला कॉन्स्टेबल्स किंवा आमचा स्टाफ आहे, जेणेकरून जे त्यांचं जॅमिंग होते समोरासमोर, तो पूल शॉर्ट आहे तर त्याच्यामुळे होतंय तर ते टाळू शकतो. जर त्याच्याने होत नसेल तर गे आम्ही एकतीस डिसेंबरला येळसेमधून डायरेक्ट बामनोलीपर्यंत एक केलेली वन वे आणि येताना फक्त अशा पद्धतीचं पण करू शकतो. तरी सध्या तरी काही अडचण नाही, जसं सिच्युएशन डेव्हलप होतील त्याप्रमाणे आमचं नियोजन आहे, परंतु कुठेही वाहतूक कोंडी होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो.
याचं सांगा, एकविरेचं पण सांगा.
एकविराकडनं जी गाड्या येतील शनिवार रविवार तर त्या अग्रसेन पॅलेसच्या इथे एक राईट टर्न आहे, तर आम्ही तिथे माणसं ठेवणार आहे. जशी सिच्युएशन आहे, कार्ला फाटा जर जाम नसेल तर त्या सरळच येतील, परंतु तो तो जाम असेल तर आपण त्यांना राईटने अग्रसेन पॅलेसच्या इथून आतून एक रस्ता आहे जो देवले मार्गे वाकसाईला बाहेर येतो. वाकसाईच्या मेन गेटला आपण परत कॉन्स्टेबल्स ठेवणार आहे आणि त्या प्रकारे आपण वाहतुकीचं नियोजन करायचं डोक्यात आहे, जेणेकरून हा जो लोड पडतोय तो जो लोड पडणार नाही आणि जो जुना मुंबई पुणे हायवे जो स्लो डाऊन होतोय कार्ला फाट्यामुळे तो नाही होणार.
त्या मॅप्रोजवळ जी
ते सिटीमधलं आहे ते.
सिटीमध्ये.